बारा वर्षांची शांतता, एक हृदयस्पर्शी सत्यकथा. मैत्रिणींनो, कथा आवडली तर नक्की लाईक करा. 12 वर्ष ती सगळं सहन करत राहिली. नवऱ्याच्या प्रत्येक विश्वासघाताचं ओझं गप्पपणे पचवत राहिली. आणि मग जेव्हा तो मृत्यूच्या उंबरठ्यावर होता, तेव्हा तिने जे म्हटलं त्याने त्याचं मन कायमचं थांबून गेलं. पुण्यातल्या कोथरूडमध्ये राहणारी सुजाता देशमुख. तिचं आयुष्य बाहेरून बघायला परिपूर्ण वाटायचं. ती, तिचा नवरा अमोल आणि दोन गोड मुलं, आदित्य आणि काव्या. त्यांचं घर, त्यांची गाडी, त्यांचं सुखी आयुष्य. सगळ्यांना वाटायचं की ही एक आदर्श जोडी आहे. पण आतल्या आत सुजाताचं सगळं संपलं होतं. पहिल्यांदा जेव्हा तिला नवऱ्याच्या धोकेबाजपणावर संशय आला, तेव्हा काव्या फक्त 4 महिन्यांची होती. थंड पावसाळ्याची ती सकाळ होती. सकाळी दूध गरम करायला ती उठली, तेव्हा पाहिलं बेडवर तिचा नवरा नव्हता. अमोलच्या ऑफिस रूममधून थोडं उजेड बाहेर येत होता. तिने अलगद दरवाजा उघडला. अमोल कोणाशी तरी व्हिडिओ कॉलवर हळूवार बोलत होता. "तू इथे असतीस ना आज, किती छान वाटलं असतं, माझ्या प्राणप्रिये." त्या आवाजातली गोडी ती सुजातानं आपल्या आयुष्यात कधीच ऐकली नव्हती. तिच्या हातातलं बाटलीतलं दूध जमिनीवर पडलं आणि लोटत गेलं. पण ती आत गेली नाही. काहीच विचारलं नाही. फक्त शांतपणे आपल्या मुलीला उचललं आणि छताकडे बघत तिला समजलं की तिच्या आत काहीतरी कायमचं तुटलं आहे. त्या दिवसानंतर सुजाता गप्प झाली. ना भांडण, ना अश्रू, ना कुणासमोर तक्रार. फक्त आणि फक्त शांतता. अमोल आपल्या बिझनेसच्या मीटिंग्स, महागड्या गिफ्ट्स आणि खोट्या हसण्यात हरवलेला होता. आणि सुजाता तिच्या नोकरीत, मुलांच्या अभ्यासात आणि घर सांभाळण्यात गुंतून गेली. कधी कधी तिच्या मैत्रिणी म्हणायच्या, "अगं, तू किती भाग्यवान आहेस सुजाता, तुझा नवरा तुला किती मान देतो." ती फक्त हसून म्हणायची, "माझ्या मुलांसाठी एवढंच पुरेसं आहे." 12 वर्षं गेली आणि एके दिवशी अमोल अचानक आजारी पडला. लिव्हर कॅन्सर, शेवटचं स्टेज. पुण्यातल्या रुबी हॉस्पिटलमध्ये महिनोन्महिने उपचार झाले. पण डॉक्टरांनी शेवटी सांगितलं, आता वेळ फार नाही. जो माणूस नेहमी स्वतःला देवासारखं समजायचा, तो आता बिछान्यावर पडलेला. पिवळसर चेहरा, थरथरणारे हात आणि डोळ्यांत भीती. आणि त्याच्याजवळ रात्रंदिवस उभी होती ती स्त्री, सुजाता. ती त्याला औषधं द्यायची, चादर बदलायची, त्याच्या कपाळावरचा घाम पुसायची. एक शब्दही न बोलता. नर्सेस देखील कुजबुजायच्या, काय बाई आहे ही, एवढं समर्पण? पण कोणालाच माहीत नव्हतं, ती आता प्रेम नाही, फक्त जबाबदारी निभावत होती. एक संध्याकाळी सूर्याच्या किरणांनी पडद्यातून आत सोनेरी प्रकाश टाकला होता. तेवढ्यात दरवाजावर हाय हील्सचा आवाज आला. लाल साडीत, खुल्या केसांत, ओठांवर परफेक्ट लिपस्टिक लावलेली एक स्त्री आत आली. सुजातानं शांतपणे तिच्याकडे पाहिलं. "तू त्याला शेवटचं पाहायचं असेल तर पाहून घे.
तो आता बोलू शकणार नाही. ती बाई काही क्षण अमोलकडे पाहत राहिली आणि न काही बोलता तशीच वळली व निघून गेली. त्या क्षणी अमोल हरला. त्या स्त्रीसमोर जिने 12 वर्ष काहीही न बोलता सगळं सहन केलं होतं. त्या रात्री अमोल हलक्या आवाजात म्हणाला, सुजाता, मला माफ कर. मी खूप चुकलो. पण तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस ना? सुजातानं त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यात ना राग ना ओलावा, फक्त एक थंड शांती. ती हलकं हसली. प्रेम? अमोलच्या डोळ्यात आशेची एक छोटीशी झलक उमटली. सुजाता त्याच्या कानाजवळ आली आणि हळूच म्हणाली, 12 वर्षापूर्वीच माझं प्रेम मरून गेलं अमोल. मी इथे फक्त म्हणून राहिले, कारण माझ्या मुलांना त्यांच्या वडिलांबद्दल लाज वाटू नये म्हणून. तू जाशील तेव्हा मी त्यांना सांगेन की तुमचे बाबा चांगले होते, पण आपल्यावर प्रेम करायला ते कधी शिकलेच नाही. अमोलच्या डोळ्यातून आता पाणी वाहू लागलं. श्वास फुलले, पण शब्द आले नाहीत. सुजातानं त्याची उशी नीट केली, कपाळावरून हात फिरवला आणि म्हणाली, झोप आता, सगळं संपलं. त्या रात्री तो कायमचाच गप्प झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ॲम्ब्युलन्स त्याचा देह घेऊन निघाली, सुजाता हॉस्पिटलच्या खिडकीत उभी होती. सूर्य उगवत होता. तिच्या चेहऱ्यावर ना दुःख होतं ना समाधान, फक्त शांतता. तिनं पर्समधून एक छोटं नोटबुक काढलं. पहिल्या पानावर लिहिलं, माफ करणं म्हणजे नेहमी प्रेम नसतं. कधी कधी माफ करणं म्हणजे फक्त सोडून देणं असतं. ना राग, ना द्वेष, ना मागे वळून पाहणं. ती उठली, बाहेर निघाली. हवेनं तिचे केस उडाले आणि 12 वर्षाची शांतता त्या दिवशी मुक्त झाली. कधी कधी आयुष्यात सर्व मोठं बळ म्हणजे शांतपणे सोडून देणं. तर मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर नक्की कथेला लाईक करा. धन्यवाद.